नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
नमस्कार, मी Ratnamala Suryavanshi, Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत जाणून घेणार आहोत भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या जीवनकार्याविषयी. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद सहाय हे स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती होते. त्यांनी सन 1950 ते 1962 या काळात भारताच्या राष्ट्रपतीचे पद भूषविले. व्यवसायाने वकील असलेले डॉक्टर राजेंद्र प्रसाद भारताच्या स्वातंत्र्य लढ्यादरम्यान काँग्रेस पक्षात सामील झाले व बिहारमधील एक प्रमुख राजकीय नेते बनले. महात्मा गांधीजींचे समर्थक असलेल्या राजेंद्र प्रसाद यांना ब्रिटिश सरकारने 1931 मधील मिठाचा सत्याग्रह व 1942 मधील भारत छोडो आंदोलनादरम्यान तुरुंगात डांबले होते. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी भारताने नवीन संविधानाचा स्वीकार केला व राजेंद्र प्रसादांची भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून निवड केली गेली. या पदावर ते 12 वर्ष राहिले. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा जन्म 3 डिसेंबर 1884 साली ब्रिटिश भारतातील बंगाल प्रांतात म्हणजेच आजचा बिहार जेरादेई येथे झाला. त्यांचे वडील महादेव हे एक कायस्थ हिंदू होते. ते संस्कृत आणि पर्शियन भाषेचे विद्वान होते. डॉक्टर प्रसादांची आई कमलेश्वरी देवी धार्मिक स्त्री होती. त्यांनी बालपणी डॉक्टर प्रसादांना रामायणातील गोष्टी सांगून धार्मिक संस्कार केले. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचे शैक्षणिक जीवन. प्रसाद यांचे 5 वर्षाचे असताना त्यांच्या पालकांनी त्यांना एक मौलवीच्या हाताखाली पर्शियन भाषा, हिंदी आणि अंकगणित शिकवण्यासाठी ठेवले. पारंपरिक प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना छपरा जिल्हा शाळेत पाठविण्यात आले. दरम्यान 1896 मध्ये वयाच्या 12व्या वर्षी त्यांचा राजवंशी देवीशी विवाह झाला. तत्पश्चात ते त्यांचे थोरले बंधू महेंद्र प्रसाद यांच्याबरोबर टी.के. घोष यांच्या अकादमीत 2 वर्ष शिकले. ते कलकत्ता युनिव्हर्सिटीच्या प्रवेश परीक्षेत प्रथम आले आणि त्यांना महिना 30 रुपयांची शिष्यवृत्ती मिळाली.
डॉ. राजेंद्र प्रसाद सन 1902 मध्ये कलकत्ता प्रेसिडेन्सी कॉलेजात विज्ञान शाखेत प्रवेश घेतला आणि मार्च 1905 मध्ये प्रथम श्रेणीत स्नातक परीक्षेस उत्तीर्ण झाले. त्यानंतर ते कला क्षेत्राकडे वळले आणि डिसेंबर 1907 मध्ये त्यांनी कलकत्ता विद्यापीठातून प्रथम श्रेणीत अर्थशास्त्रात MA पूर्ण केले. या कालावधीत ते एक समर्पित विद्यार्थी तसेच सक्रिय सार्वजनिक कार्यकर्ते होते. ते the don सोसायटीचे सक्रिय सदस्य होते. आपल्या कुटुंब आणि शिक्षणाच्या बाबतीत त्यांच्या कर्तव्याच्या कारणामुळेच त्यांनी सर्व्हंट्स ऑफ इंडिया सोसायटीत सामील होण्यास नकार दिला. 1906 मध्ये पटना महाविद्यालयाच्या सभागृहात बिहारमधील बिहारी स्टुडंट्स कॉन्फरन्सच्या स्थापनेत त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. भारतातील आपल्या प्रकारची ही पहिली संस्था होती. बिहारमधील अनुग्रह नारायण सिंह व कृष्णसिंह यासारखे बिहारच्या प्रमुख नेत्यांनी आपली कारकीर्द या संस्थेतून सुरू केली. विद्यार्थी मित्रांनो, डॉ. राजेंद्र प्रसाद यांनी विविध शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षक म्हणून काम केले. अर्थशास्त्रात MA पूर्ण केल्यानंतर ते बिहारमधील लंगत सिंग कॉलेज ऑफ मुझफ्फरम येथे इंग्रजीचे प्राध्यापक झाले आणि पुढे जाऊन ते प्राचार्य बनले. तथापि पुढे त्यांनी आपल्या कायद्याच्या अभ्यासासाठी महाविद्यालय सोडले आणि रिपन कॉलेज कलकत्ता, सध्याचे सुरेंद्रनाथ लॉ कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. 1909 मध्ये कोलकाता येथे त्यांचे कायद्याचे शिक्षण घेत असताना त्यांनी कलकत्ता सिटी कॉलेजमध्ये अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणूनही काम केले. 1915 साली प्रसाद मास्टर इन लॉच्या परीक्षेत उत्तीर्ण झाले. त्यांनी सुवर्णपदक जिंकले. 1937 मध्ये त्यांनी अलाहाबाद विद्यापीठातून कायद्याच्या क्षेत्रात डॉक्टरेट मिळवली. विद्यार्थी मित्रांनो, 1916 साली ते बिहार आणि ओडिसाच्या उच्च न्यायालयात दाखल झाले. नंतर 1917 मध्ये Senate and Syndicate of Patna युनिव्हर्सिटीचे प्रथम सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती झाली. बिहारमधील रेशीमसाठी प्रसिद्ध असलेल्या भागलपूर येथेही त्यांनी वकिली केली. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया डॉ. राजेंद्र प्रसाद यांचे स्वातंत्र्य चळवळीतील कार्य. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसशी प्रसाद यांचा पहिला संपर्क 1906 मध्ये कोलकाता येथे आयोजित एका वार्षिक सत्रात होता, जेथे कलकत्ता येथे शिकत असताना त्यांनी स्वयंसेवक म्हणून सहभाग घेतला. 1911 मध्ये जेव्हा कोलकाता येथे वार्षिक अधिवेशन पुन्हा आयोजित केले गेले तेव्हा त्यांनी औपचारिकरित्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 1916 साली आयोजित भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या लखनौ सत्रादरम्यान ते महात्मा गांधी यांना भेटले. चंपारण्य येथील एका शोधनिबंध कार्यक्रमादरम्यान महात्मा गांधींनी प्रसाद यांना आपल्या स्वयंसेवकांसोबत येण्यास सांगितले. प्रसाद गांधीजींचे समर्थक, धैर्य व दृढ विश्वास बघून एवढे भारावून गेले की त्यांनी 1920 मधील काँग्रेसची असहकार चळवळ जाहीर झाल्याबरोबरच आपल्या वकिली कारकिर्दीला रामराम ठोकला व त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात स्वतःला झोकून दिले.
विद्यार्थी मित्रांनो, गांधीजींच्या पश्चात शैक्षणिक संस्थांवर बहिष्काराच्या आव्हानाला सक्रिय पाठिंबा दिला. त्यांनी आपला मुलगा मृत्युंजय प्रसाद याला इंग्रजी विद्यापीठातून काढून बिहार विद्यापीठात प्रवेश घेण्यास सांगितले. 1914मध्ये बिहार आणि बंगालमध्ये आलेल्या पुरामुळे प्रभावित लोकांना मदत करण्यासाठी त्यांनी सक्रिय भूमिका घेतली. जेव्हा 15 जानेवारी 1934ला बिहारमध्ये भीषण भूकंप झाला तेव्हा प्रसाद तुरुंगात होते. त्या काळात त्यांनी त्यांचे जवळचे सहकारी अनुग्रह नारायण सिंह यांना मदत कार्यासाठी पाठवले. 2 दिवसांनी म्हणजे 17 जानेवारीला त्यांची सुटका करण्यात आली. सुटल्यानंतर त्यांनी लगेच बिहार केंद्रीय मदत समितीची स्थापना केली आणि स्वतः मदत निधी गोळा करण्याचे काम उचलले. 31 मे 1935 क्वेटा भूकंपाच्या काळात जेव्हा सरकारच्या आदेशामुळे त्यांना देश सोडून जाण्यास मनाई केली तेव्हा त्यांनी सिंध आणि पंजाबमध्ये त्यांच्या स्वतःच्या अध्यक्षतेखाली क्वेटा केंद्रीय मदत समिती स्थापन केली. विद्यार्थी मित्रांनो, ऑक्टोबर 1934च्या मुंबई अधिवेशनात ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवडले गेले. 1939 साली नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला तेव्हा ते पुन्हा अध्यक्ष झाले. 8 ऑगस्ट 1942 रोजी काँग्रेसने मुंबईत भारत सोडून जाण्याचा ठराव पारित केला. त्यांना सारकत आश्रम पाटणा येथून अटक करण्यात आली आणि बांकीपूर सेंट्रल जेलमध्ये पाठवण्यात आले. जवळपास 3 वर्षे तुरुंगवास भोगल्यानंतर 15 जून 1945 रोजी त्यांची सुटका करण्यात आली. 2 सप्टेंबर 1946 रोजी जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखालील काळजीवाहू सरकारच्या 12 नामांकित मंत्र्यात त्यांना अन्न व कृषी विभाग मिळाले. नंतर 11 डिसेंबर 1946 रोजी ते भारतीय संविधान समितीचे अध्यक्ष म्हणून निवडून आले. 17 नोव्हेंबर 1947 रोजी JP Kripalani यांनी राजीनामा सादर केल्यानंतर ते तिसऱ्यांदा काँग्रेसचे अध्यक्ष झाले. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्यावर काही मराठी पुस्तकांचं लेखनही केलं गेलं होतं. त्यात डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं लेखन होतं सध्या शिरवाडकर. राजेंद्र प्रसाद यांच्या जीवनाचे ओझरते दर्शन या पुस्तकाचं लेखन केलेलं होतं राप कानिटकर यांनी. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा मृत्यू 28 फेब्रुवारी 1963 साली पाटणा येथे झाला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.